माझे दोन्ही पाय काम करत नाहीत. मी पायाने अधू झालो. मी 5 वर्षाचा झालो तेव्हापासूनच मला अपंग झालो होतो. माहिती नव्हतं माझं लग्न होतं की नाही. माझं आयुष्य पूर्ण काळोखात दिसत होतं. मी काही करू शकणार नाही हे मला आधीच माहिती होतं. पण माझ्या नशिबाने अशी काही वेगळी पलटण घेतली की माझ्या नशिबामध्ये दोन दोन मुलींबरोबर. हे ऐकून तर आता चांगले चांगले मुलंसुद्धा हैराण झाले होते, कारण त्यांना एक बायकोसुद्धा भेटणं मुश्किल झालं होतं. पण मला आता दोन दोन बायकांसोबत. मी खेडेगावामध्ये जन्माला आलेलो होतो. जन्माला आलो होतो तेव्हासुद्धा माझे साता जन्माची दलिंद्री माझ्यासोबतच होती असंच वाटत होतं. आणि माहिती नाही की मी कधी काय करू शकतो की नाही. लहानपण तसं काही एवढं आनंदातही गेलं नव्हतं आणि एवढं दुःखातसुद्धा गेलं नाही. तसं काही सुखात थोडं दुःखात हे दोन्हीही सोबतच होते. 5 वर्षाचा होईपर्यंत मला सगळे काही सुखाची जाणीव नव्हती. पण मला जेव्हा समज आली त्यावेळेला मी अपंगत्व मला आलं होतं. कारण मी आजारी झाल्यामुळे तापाच्या घामामध्ये वारा लागला आणि माझे पाय एकदमच सुन्न झाले होते. त्यावेळेला ताप मला खूपच भयंकर आला होता. बाप माझा शेतमजूर होता. दुसऱ्याच्या शेतात जाऊन राबायचं. आईसुद्धा वडिलांच्या पाठी दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जात होती. तिच्या पाठी माझा अपंगत्व हे सुद्धा लागलं होतं. ती कुठे मोलमजुरीला गेल्यानंतर कधी कधी अर्ध्या दिवसाची मोलमजुरीसाठी जात होती. 5-10 रुपये जेवढे भेटायचे तेवढ्यात आम्ही आनंदी होतो. माझे शिक्षण हे काही जास्त झाले नव्हते. मला शिक्षणाची गोडी होती, पण पायामुळे मी काही जास्त शिकलो नाही. सरकारच्या योजनेमधून मला एक अपंगत्वाची गाडी भेटली होती. तिच्यावरती मी आता माझा कारभार सांभाळत होतो. म्हणजे एक छोटंसं दुकान मी तयार केलं होतं. तिथे जाऊन मी काहीही विकत बसायचो, कारण मला भीक मागायला अजिबात आवडत नाही. कारण काहींना अपंगत्व आल्यानंतर ते भीक मागतात, पण मला भीक मागणं हे माझ्या स्वाभिमानाला पटत नव्हतं. कारण मी कितीही लुळा पांगळा असलो तरी चालेल, पण मी भीक मागणार नाही. हा माझा स्वाभिमान आहे. मी स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या बळावरती काहीतरी करून दाखवणार असंच मी माझ्या आईवडिलांना वचन दिलं होतं. ते वचन मी आता पाळत होतो. पाठीमागे एक बहीण आणि एक भाऊ हे सुद्धा होते. ते लहान, माझ्यापेक्षा लहान होते. माझ्या वडिलांची परिस्थिती खूपच बिकट होती. माझं घरही मातीचं. घराला वरून पत्रे टाकले होते. माझ्या घराची परिस्थिती कधी बदलल हे माहिती नाही. घरामध्ये एक गाय, एक शेळी. शेळीला कधी कधी माझी बहीण आणि भाऊ हे चरायला घेऊन जायचे. लोकाच्या शेतामध्ये गाईला घेऊन जाणं म्हणजे जरा कठीणच काम होतं आणि एक माणूस त्यांच्यासाठी स्पेशल लागायचा. मी जरा जिल्ह्याच्या जागेवरती जागा पकडून तिथे जरासा माल लावत होतो.
सरकारने दुकानाला परमिशन दिली होती. तिथे मी दुकान लावत होतो. तिथे माझे पैसे कसेही 300-500 रुपये सुटत होते. आता मी लग्नाच्या वयात आलो होतो. मला मुली शोधण्याचं काम माझ्या आईवडिलांनी सुरू केलं होतं. जसं काही तांदळामध्ये खडा शोधण्यासारखं माझ्या आईवडिलांनी सुरुवात केली होती. आता मी एवढा अपंग असून मला कोण मुलगी देणार आणि कोणच्या मुलीचं नशिबाचं माझ्यासोबत खराब करायचं आहे, हे सुद्धा विचारात पडलो होतो. मी माझ्या वडिलांना म्हणालो, तुम्ही काही डोक्याला ताण करून घेऊ नका. मला स्वतःचंच पडलं आहे. त्या मुलीचा भार मी कुठून घेणार आहे? मला लग्न करायचं नाही. पण माझी आई म्हणाली, भलेही तू पांगळा असलास तरी चालेल, पण तू घरात बसून नाही, काहीतरी करतोस. दोन पैसे का होईना पण कमावतोस, कसंही घर खर्च करतोस. माझी आई म्हणाली, तुला नक्कीच कोणी ना कोणी मुलगी देईल, तू काही टेन्शन घेऊ नको. भेटली तर ठीक आहे, बघ कोणी मुलगी देते का बघतोस मी. असं म्हटल्यानंतर माझ्या आईवडिलांनी खूपच मनावरती घेतलं आणि माझ्यासाठी मुलगी शोधत आहेत. मुलगी ही अशी शोधली की तिलासुद्धा एक डोळा नव्हता, पण मुलगी भेटणे हेच खूप महत्त्वाचं होतं. आता माझ्या लग्न त्या मुलीबरोबर ठरवलं. मुलगी नाकीडोळी छान होती, हातपाय व्यवस्थित होते, पण तिला फक्त एक डोळ्याचीच कमी होती. मलाही दोन्ही पाय नव्हते. तरी ती मुलगी माझ्याबरोबर लग्न करायला तयार झाली. हेच माझं भाग्य म्हटलं तरी चालेल. आता माझी बायको घरातली सगळी काही कामं करत होती. ती आता माझ्या घरामध्ये रुळली होती. माझा घर परिवार पूर्ण आता कंप्लीट झाला होता. कारण मला जी अपेक्षा नव्हती तीसुद्धा पूर्ण झाली होती. कारण मी एका महिलेचा नवरा होतो. मी ते स्वप्नसुद्धा विचार केला नव्हता की मी कधी माझं लग्न होईल आणि मी कधी कोणाचा नवरा होईल. तरीही देवाच्या कृपेने मी नवरदेव झालो होतो आणि माझी बायको आता घरी आणली होती. व्यवस्थित आता माझा सुखी संसार सुरू झाला होता. पण सुखी संसाराला कोणाची ना कोणाची नजर लागते, ही तितकीच गोष्ट खरी असते. माझ्या बायको गोठा साफ करायला गेली होती. गोठ्यामध्ये गाय होती. गायीने माझ्या बायकोला तिच्या शिंगावरती उचललं आणि जोराने लांब फेकलं. तेव्हा माझ्या बायकोच्या कमरेमध्ये दुखापत झाली होती. आता घरामध्ये काम करायला कोणीच नव्हतं. आईचं वय झालं होतं, त्याच्यामुळे आईसुद्धा आजारीच असायची. वडिलां एकटेच काम करत होते, त्यांचंसुद्धा खूपच वय झालं होतं. भाऊ आणि बहीण हे दूर शहरामध्ये शिकायला गेले होते, त्याच्यामुळे त्यांचा इथे कोणता संबंध येत नव्हता. त्यांना बोलावून घेणार, त्यांना इथे काम करायला लावणार, त्याच्यापेक्षा मी माझ्या बायकोच्या बहिणीलाच माझ्या घरी बोलावून घेतो. माझ्या बायकोची बहीण घरीच होती, ती दुसरेच कामालासुद्धा जात नव्हती. हा विचार केला, ती येईल आणि जोपर्यंत माझ्या बायकोची तब्येत बरी होत नाही तोपर्यंत इथेच राहील. माझ्या सासऱ्यांनीसुद्धा तिला त्यावेळेला लगेचच पाठवले. माझी बायको ही सगळ्यात घरामध्ये मोठी होती. आता माझ्या आईचं वयसुद्धा झालं होतं. बायको अंथरुणावरती खिळून होती. आईला नीट डोळ्यांनी दिसत नव्हतं. वडिलांचं हातपाय लटलट कापत होते. वडिलांचंसुद्धा आता खूप जास्त वय झालं होतं.
काही गिरणीमधून त्यांना दळायला लावलं होतं. गिरणीमधून पीठ आणताना त्यांचा पाय घसरला आणि डबा घेऊन ते खाली पडले. तेव्हा त्यांचेसुद्धा पायाला लागलं आणि त्यांनासुद्धा कमरेमध्ये जखम झाली होती. त्यांचा मणकासुद्धा काम करत नव्हता. आता माझे दोन्ही पाय व्यवस्थित नव्हते. माझ्या सालीला मी 3-4 महिन्यांसाठी बोलावून घेतलं होतं. माझी साली सगळं करत होती. जेवणापासून स्वयंपाक, झाडझूड, शेतातली कामंसुद्धा ती एकटीच बघत होती. कारण शेतामध्ये सुद्धा करण्यासाठी कोणीच असं नव्हतं. मी माझ्या टपरीवरती जात होतो. दिवसाचे 300, 200, 500 जे काही भेटतील ते घेऊन कसे तरी येत होतो. मी माझा गुजारा करत होतो. दिवसामागून दिवस लोटत होतो. खर्चामागून खर्च वाढत होता. आता माझ्या बायकोला थोडं थोडं बरं वाटायला लागलं होतं. तरी नाही म्हटलं तरी 2 महिने तिने बरं व्हायला लागलेच. माझ्या आईचा तर विचारच करायची गोष्ट नाही. तिचं तर वय झालं होतं. ती नीट होते की नाही याचेच आता मला प्रश्न पडला होता. माझी बायको पुन्हा काम करायला लागली होती. त्याच्यामुळे तिच्या बहिणीला तिने घरी पाठवून दिलं होतं. मला बरं वाटत आहे, मी सगळी काही घरातली कामं बघत जाईन म्हणून आता माझी बायकोने तिच्या बहिणीला तिच्या घरी पाठवून दिलं. पुन्हा तेच घडलं. माझी बायको मोरी साफसफाई करताना गेली आणि तिचा पाय घसरला आणि ती मोरीमध्येच पडली. त्याच्यामुळे आता तिच्या खुब्यामध्ये मार लागला होता. मी तर आता माझ्या बायकोची आशा सोडूनच दिली होती. ती पुन्हा उभी राहते की नाही. मी तिच्यासाठी खूप दवा दारू सगळे काही दवाखाने पालथे पाडले होते. पण सगळे सांगत होते, तुझी बायको आता पुन्हा उभं राहणं शक्य नव्हतं. पांगळ्याच्या गळ्यामध्ये आंधळी पडली होती. मी माझ्या नशिबाला इतका कोसत होतो. असलं कसलं नशीब आहे. बायको भेटली तरी तिला 17 दुखणी लावून दिली आहेत. तिचं निस्तारता निस्तारता आता मी थकलो होतो. आईने सुद्धा अंथरूण धरलं होतं. बायकोची सुद्धा आता मी कसं तरी करत होतो. वडिलांच्या पायाची जखम काही भरतच नव्हती. आता मी एकटा काय करणार म्हणून मी पुन्हा माझ्या सासऱ्याला फोन केला आणि तुम्ही रतीला पुन्हा पाठवा. तेव्हा माझे सासरे म्हणाले, सारखं सारखं तुमच्या घरी पाठवायला माझी मुलगी काही मोलकरीण आहे का? मी तिला पाठवणार नाही. तुम्हाला जसं जगायचं आहे तसं जगा, नाही तर मरा. मला तुम्ही काहीही सांगायचं नाही. रतीला ही गोष्ट कुठून कोणी सांगितली माहिती नाही, पण तिने स्वतःहूनच फोन केला आणि दाजी नक्की काय झालं आहे, सगळी काही गोष्ट मला सविस्तर सांगा. मी तिला सगळा घडलेली हकीकत सांगितली. ती म्हणाली, तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळं काम करायला येते, पण माझ्या घरातले मला असे पाठवणार नाही. त्याच्यामुळे तुम्हीच माझ्याशी लग्न करा, नाहीतर मी तिकडे येऊ शकणार नाही. रतीने सुद्धा तिच्या वडिलांना खूप विनवण्या केल्या. माझीच मोठी बहीण आहे, तुमचीच मुलगी आहे, तिच्या सासरी खूप सगळ्यांना त्रास झाला आहे, तिच्या मदतीला मी जाते. रतीची गोष्टसुद्धा तिच्या वडिलांनी ऐकली नाही.
म्हणूनच तिने जो पाऊल उचलायला नको होतं ते उचललं आणि घर सोडून ती माझ्या घरी निघून आली. घरी येऊन बघते तर बहीण अंथरुणावरती पडलेली. तिची सासूसुद्धा अंथरुणावरती झोपली होती. सासरा बाहेर वसरीवरती पाय धरून बसला होता. सगळे घरामध्ये रांधळ होती. सगळीकडे इकडे तिकडे पसारा पडलेला होता. कोणी आई आई म्हणतं तर कोणी बाबा बाबा म्हणतं. सगळं काही बघून तिला खूपच टेन्शन आलं होतं. तिची बहीण म्हणाली, तुला पप्पाने कसं काय सोडलं? तेव्हा रती म्हणाली, मला पप्पाने सोडलं नाही, मी घर सोडून पळून आली आहे. तेव्हा तिने डोक्याला हात लावून घेतला. हे तू काय केलं आहे? तुला पुन्हा बाबा घरामध्ये घेणार नाही हे सुद्धा माहीत नाही का? तेव्हा रती म्हणाली, तुला त्याचे पडले आहे का? स्वतःच्या संसाराची पडली आहे. तेव्हा रतीला तिच्या बहिणीने समजावण्याचा प्रयत्नसुद्धा केला, अगं इथे कित्येक दिवस राहणार आहेस? तेव्हा ती म्हणाली, मी जिजूंसोबत लग्न करेल, पण मी तुला अशा अवस्थेमध्ये सोडून जाऊ शकत नाही. कारण जर जिजूला दुसरा काही पर्याय भेटला नाही तर ते एकटे काय करणार आहेत? रतीच्या बहिणीचं नाव मती होतं. मतीनेही मागचा पुढचा कोणताच विचार केला नाही आणि तिच्या नवऱ्याला लग्नाची परमिशन दिली. कारण अशाने घरामध्ये रतीला स्थानही भेटल्या जाईल आणि रती पुन्हा माहेरी जाणारसुद्धा नाही. आता त्या दोघी बहिणी सुखाने आणि आनंदाने तिथे संसार करत आहेत आणि त्या दोघी घर व्यवस्थित सांभाळत आहेत आणि तिची सासू सासरा आणि मतीसुद्धा व्यवस्थित नीट झाले आहेत आणि त्या दोघी नीट संसारसुद्धा करत आहेत. दोघी कधी भांडतसुद्धा नाहीत. पांगळ्या माणसाला दोन बायका ह्याही एकदम सुंदर आणि छानसुद्धा भेटल्या आहेत. आताच्या सामान्य माणसांमध्ये एक बायकोसुद्धा सांभाळणं चांगल्या माणसांना एकदमच कठीण जात आहे. पण ह्या पांगळ्या माणसाने दोन बायका एकदम आनंदामध्ये तो सांभाळत आहे. त्या दोघी कधी भांडतसुद्धा नाहीत. मतीपेक्षा रती दिसायला खूपच सुंदर होती आणि छान होती. म्हणूनच तिच्या भाऊजीने सुद्धा मागचा पुढचा कोणताच विचार केला नाही आणि रतीबरोबर लगेचच लग्न केलं. आताही मती आणि रती दोघींनाही तो जीवापाड प्रेम करत आहे आणि त्यांच्या सुखी संसारसुद्धा सुरू झाला आहे. तिच्या सासूची तब्येत अजूनही बरी झाली नाही आणि तिचा सासरा आता थोड्या दिवसातच बरा होईल. कोणाच्याही संकट काळात धावून गेल्यानंतर त्यांना पुरेपूर मदत करावी. ते संकट काळामध्ये रती धावून आली होती आणि मतीला मदत केली. रतीला पाठवलं नाही, नकार दिला, पण तिने त्यांच्याविषयी दया आली आणि तिने असा मोठा पाऊल उचलला की तिच्या बहिणीच्या नवऱ्याबरोबर रतीने लग्न करून घेतलं. रतीने कुठेही चूक केली नाही असं तिच्या नवऱ्याला आणि तिच्या बहिणीला वाटत आहे. रतीचं व तिच्या बहिणीचा संसार वाचवण्यासाठी हे पाऊल उचललं होतं.
वेळेवरती आपले नातेवाईक दूर जातात, पण आपले जवळचे नातेवाईक कधी कधी आपल्यासाठी धावून येतात. त्यांना कधीच विसरू नये. ही गोष्ट कधी पण ध्यानात ठेवावं. हेच रतीने लक्षात ठेवलं. मतीसाठी धावून गेली आणि आयुष्यभर तिच्या मदतीला उभी राहिली. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोगच समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh रियल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. आणि काही चुकलं असेल, एखादा शब्द इकडे तिकडे झाला असेल तर माफसुद्धा करा. Thank you. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.